माजी आमदार ज्ञानराज धोंडीराम चौगुले यांच्या वाढदिवसानिमित्त लोहारा शहर शिवसेनेच्या वतीनं दिनांक पाच जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी शहरात विविध सामाजिक उपक्रम राबवून वाढदिवस उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी वाढदिवसानिमित्त सामाजिक भावना जपत लोहारा तालुक्यातील गरीब कुटुंबातील महिलांना नगराध्यक्षा वैशालीताई अभिमान खराडे यांच्या हस्ते साडी वाटप करण्यात आले. यावेळी नगरपंचायतीच्या गटनेत्या सारिका प्रमोद बंगले, नगरसेविका श्यामल बळीराम माळी, कमल राम भरारे, शमाबी आयुब शेख, सुमन दीपक रोडगे, आरती ओम कोरे, संगीता किशोर पाटील, शिवसेना नेते अभिमान खराडे, नगरसेवक हाजी अमीन सुंबेकर, अविनाश माळी, विजयकुमार ढगे, आरिफ खानापुरे, मेडिकल असोसिएशन तालुका अध्यक्ष प्रमोद बंगले, माजी पंचायत समिती सदस्य दीपक रोडगे, भाजपा तालुका सरचिटणीस इकबाल मुल्ला, माजी शिवसेना तालुका प्रमुख रवी कुलकर्णी, भगवान मक्तेदार, देवा महाजन, राम कुलकर्णी, सौदागर रणशूर, रोहन खराडे, विजय वेदपाठक, ज्ञानेश्वर काडगावे, तात्या कांबळे यांच्यासह महिला व नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
वाटपाचा गरीब महिलांना हा कार्यक्रम ठेवलेला आहे. तर या महिलांसाठी आज नगर अ, पंचायतचे सर्व नगरसेवक व सर्व पदाधिकारी या ठिकाणी, सर्व महिला नगरसेविका या ठिकाणी साड्या वाटपाचा कार्यक्रम करत आहेत.